नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निर्धारण व संकलन खाते या विभागाच्या अंतर्गत निरीक्षक या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर त्या पदासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. एकूण किती अर्ज आलेले आहेत, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आता तुमची एक्झाम केव्हा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. जर मित्रांनो तुम्ही निरीक्षक किंवा कार्यकारी सहाय्यक या दोन्ही पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर जर तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम कायदा प्रश्नसंच हवा असेल तर तुम्ही फक्त 199 रुपयामध्ये कायदा प्रश्नसंच PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता. PDF स्वरूपात डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी झेरॉक्स काढून त्याचा अभ्यास करू शकता. टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी आपण अपलोड केले, टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला हा कोर्स बाय करायचा असेल तर तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी कमी दिवसामध्ये हा पूर्णपणे कायदा तुम्हाला त्या ठिकाणी तोंडपाठ होणार आहे. त्यासाठी तुम्ही क्वेश्चन बँक बाय करू शकता. आता नेमकी अपडेट काय आहे तर ती अपडेट या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी सरळ सेवेच्या अंतर्गत 178 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाची 19/9/2024 रोजी या ठिकाणी जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. आणि या ठिकाणी पहा की 16/6/2024 या ठिकाणी जाहिरात जी काय आहे त्या जाहिरातीनुसार तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप केले आणि ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप केलेली जी विद्यार्थीची संख्या आहे तर टोटल 25,000 विद्यार्थी संख्या आहे. म्हणजे 25,475 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले. म्हणजे फक्त आणि फक्त BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी 25,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केलेत. त्यांच्यासाठी हा कायदा महत्त्वपूर्ण असेल, कारण का की कायद्यावर तुम्हाला एकूण 100 गुण असणार आहेत. म्हणजे तुमचं मेरिट या ठिकाणीच असणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत कायद्याचा अभ्यास केला नसेल की जर तुम्ही आधी कायद्याचा अभ्यास केला असेल, तुम्हाला शेवटच्या 10 दिवसामध्ये रिव्हिजन करण्यासाठी आपला जो क्वेश्चन बँक आहे ते क्वेश्चन बँक तुम्ही डाउनलोड करून तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी स्टडी करू शकता. जर काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता मित्रांनो तुमची परीक्षा केव्हा होणार आहे तर निरीक्षक या पदासाठीची परीक्षा 10 डिसेंबर रोजी 3 सत्रामध्ये होणार आहे. म्हणजे सकाळी 9 ते 11, त्यानंतर दुपारी 1 ते 3, त्यानंतर सायंकाळी 5 ते 7 या 3 सत्रामध्ये म्हणजे 3 शिफ्टमध्ये तुमची 10 तारखेला 10 डिसेंबरला तुमची परीक्षा असणार आहे. परीक्षेसंदर्भाचं वेळापत्रक असेल किंवा परीक्षेसंदर्भाचे किंवा हॉल तिकीट असेल तर ते हॉल तिकीट तुमच्या मेलवर त्या प्रकारचं नोटिफिकेशन येईल. तुम्हाला व्हॉट्सअपला तुम्हाला टेक्स्ट मेसेज सुद्धा येणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तशा प्रकारचे अपडेट पाहू शकता आणि आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you.